गगनबावडा महामार्गावर रंकाळा माजनाळ एसटीचा ब्रेक फेल झाल्यानं खांडसरीजवळ अपघात. गगनबावडा महामार्गावर कोल्हापूरकडून माजनाळच्या दिशेने जाणाऱ्या राज्य महामंडळाच्या एस टी बसचा ब्रेक फेल झाल्यानं चालकाचं नियंत्रण सुटून अपघात झाला आहे. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की सध्या राष्ट्रीय महामार्ग कोल्हापूर गगनबावडा एकशे सहासष्ट जीवर रुंदीकरणाचं काम गतीनं सुरू आहे. त्यामुळे गगनबावडा महामार्गावर रोज सायंकाळी प्रचंड वाहतूक कोंडी होते. दिनांक अकरा रोजी सायंकाळी आठच्या सुमारास रंकाळा डेपोतून माजनाळच्या दिशेने जाणारी राज्य महामंडळाची S T bus M H शून्य सात सी एक्याण्णव शहात्तर ट्रॅफिकमधून मार्ग काढत फौजी हॉटेलच्या दारात आल्यावर गाडीचा ब्रेक फेल झाल्यानं चालकाचं बसवरील नियंत्रण सुटून बसनं दोन मोटरसायकल व एका चारचाकीला जोराचा धक्का दिला. अपघात झाला त्या क्षणी गाडीत काही प्रवासी असल्याची माहिती समजते. मोटरसायकलस्वार यांनी वेळीच गाडी सोडून दिल्यानं मोठा अनर्थ टळला. नंतर ही गाडी चारचाकीला धडकल्यानं चारचाकी इर्टिगा झेड डी एम एच शून्य नऊ सी एच शून्य शून्य बहात्तर हिच्या मागील काचांचा चक्काचूर होऊन पंचवीस ते तीस हजाराचं नुकसान झाल्याचं प्राथमिक माहितीतून समजतं. अपघाताची बातमी वाऱ्यासारखी पसरताच घटनास्थळी बघ्यांची गर्दी झाली होती. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही.